आपण पाहतोय ही दृश्य सध्या जी सामवर तुम्ही पाहताय त्यात siddhant shirsat दिसतायत आणि त्यांच्यासोबत तीच महिला आहे जिने हे गंभीर आरोप केले आहेत. दोन हजार बावीस मध्ये त्यांनी संपूर्ण घरासमोर लग्न केलं होतं, मात्र नंतर फसवणूक झाल्याचं कळतंय. एक मोठी बातमी आपण पाहतोय, मंत्रिमंडळ बैठकीत शिरसाटांच्या मुलाचा प्रश्न उपस्थित करण्यात आला. सिद्धांतकडे बंदूक आली कुठून हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मंत्र्यांच्या पोराला बंदुकीचं लायसन्स आहे का असा प्रश्न आहे. शिरसाट यांचा या प्रकरणावरती मात्र बोलण्यास त्यांनी नकार दिल्याचं कळतंय. आताच मंत्रिमंडळ बैठक झाली आणि त्यावेळी अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडला गेला. sanjay shirsat यांच्या मुलावरती सध्या तिथे प्रश्न उपस्थित करण्यात आले. बंदुकीचा हाच तो फोटो जो स्क्रीनवरती आपण पाहतोय, siddhant shirsat यांच्या हातात बंदूक दिसतीये. नेमकं ही बंदूक त्यांच्याकडे आली कुठून, त्यांच्याकडे लायसन्स आहे का, मंत्र्यांचा मुलगा आहे म्हणून खुलेआम तुम्ही बंदूक घेऊन मिरवतायत का, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. खरं तर लायसन्स असणं गरजेचं असतं आणि त्यासाठी सुद्धा एक व्हॅलिड कारण असणं गरजेचं असतं. मात्र जर siddhant shirsat यांच्या हातात बंदूक दिसते आणि जर ते आत्महत्येचा धमक्या देत आहेत तर हे प्रकरण नक्कीच गंभीर आहे.